नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर म्हणजेच Nishikant Gosavi 7159 या चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही घरून निघालेलो आहे कुबेर भंडारीसाठी आणि नर्मदेला आम्ही आंघोळीला वगैरे गेलो होतो. तर आता या व्हिडिओमध्ये आपण नवीन सुरुवात केली आहे. आमची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि हे बघा, आईचं वेणी घालायचं काम चालू आहे. आई काय शोधते?
मोबाईल.
आई हां, पहिले मोबाईल. आता आईचे नेहमीप्रमाणे आईचे आता सगळे देवांचे जप ते चालू होते, सगळ्या पोथ्या चालू होतील. नशीब आईला वाचता येत नाही, नाही तर आईने एका दिवसाआधी सात सात आठ आठ पारायणे केले असते एक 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 पोथीचे. तर आणि रोहित काही ते गणगणित. रोहित, काय झालं रे?
चार्जिंगला लावतोय मोबाईल.
आणि काय काय राहून गेलं तुझं?
रुमाल.
रुमाल, रोहितचा रुमाल राहून गेला. त्याच्यामुळे त्याला सांगतो मी बायको करून घे, तर तो ऐकत नाही.
तू जशी माल घेतली तशी मी पण घेतो माल.
हा. <laughs> तर चला आता आपण मंदिरात जातोय आम्ही. तर मंदिरात गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
काय इथं चार्जिंगला लावायला
हे बघा, हे बघा, हे यांची वेगळीच गणन. दादा, काय झालं?
मोबाईल.
हा, मग दादा बातम्या कोण पाहिल मग, असा विषय आहे.
नाही नाही, फिरायला लागणार.
आईला लागणार आहे. तर चला आता आता मंदिरात जातो आम्ही. मंदिरात गेल्यावर तुम्हाला पुढचा दाखवतो. तर चला. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आम्ही आलेलो आहे आता कुबेर भंडारी येथे दर्शन लाईनीत लागलेलो आहे. बघा तुम्ही एवढं लाईन आहे. हे बघा, आता आम्हाला एवढं सगळं फिरून जायचं आहे. आणि मग इथं पण आईचं काम चालू आहे. काय करते आई?
कुठे आहे ते?
आणि हा बघा रोहित, रोहित बघा कुठे आहे. किती मागे राहिला तो. त्याला चार वेळा सांगितलं पुढे ये, पुढे ये, पण तो काही येत नाही. काय करता मावशी?
काय नाही, बारीला लागलाय.
बारीला लागले. कारीला का बारीला?
बारीला, बारीला.
बारीला, हा. आणि कारी, कारी म्हणजे काय हो?
गाडीला.
कारी, कारी, कारी.
कारी म्हणजे पोर.
कारी म्हणजे पोर. मावशींची वेगळी भाषा आहे. कारी म्हणजे पोर.
आमच्याकडे नाही माहिती कारला.
मग काय म्हणता तुम्ही? कोणता कारीला, कारीला?
Car, car.
Car कशाला?
नाही तार.
कार नाही हो, कार नाही. काय मावशी तुम्ही पण. रोहित पहा ना.
रोहित मागे राहिला.
तर बघू आता किती वेळ लागतो दर्शन लाईनीत आम्हाला. आता उभं राहून आम्हाला 5 मिनटं, 5 एक मिनटं झाले. तर चला भेटू आपण पुढे. तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. मध्ये काही कॅमेरा अलाउड नव्हता, तर त्याच्यामुळे आम्ही काही तुम्हाला मध्ये दर्शन दाखवू शकलो नाही. पण बाहेर आल्यानंतर हे बघा, इथं किती मंदिर आहे. इथे शनिदेवाचं मंदिर आहे.
तिथे जे लोक दिसत आहे तिथे भोलेचं मंदिर आहे. लोक भोलेवर तिथे पाणी वाहतात, तिथे पाण्याची वगैरे सोय केलेली आहे.
पाणी वाहतंय, वाहिलं का?
हा वाहिलं. तर मित्रांनो इतकी छान सुविधा केलेली आहे की तिथे काय काय तांब्याचे ना, तांब्याचे म्हणजे जवळजवळ 8 ते 10 कलश म्हणजे काय तांबे ठेवलेले आहे. तिथनं ते घ्यायचं, तिथून पाणी घ्यायचं, लगेच बोलेवर व्हायचं. म्हणजे जो येतो त्याच्याकडून प्रत्येकाकडून पूजा केली जाते नाही का. तर तुम्ही पाणी वाहिलं का? हो हो. हां, तर हाच आहे. आणि हा बघा, हा हवा खात आहे. 2-4 दिवस अजून उपाशी माणूस कसं जेवण करतो, त्याची हवा खातोय हा. आणि मावशी इथं पूजा करताय. तर अशा प्रकारे आमच्या इथलं दर्शन झालंय. तर आता बाहेर गेल्यानंतर अवतार तुम्ही बघू शकता, काही तयारी वगैरे काही केलेली नाही आम्ही. तर आता बाहेर गेल्यानंतर पहिले काय नाश्ता बिष्टा करतो, मग तुमच्यासोबत बोलतो.
माझा मोबाईल कुठे आहे हो?
तर चला. हा मित्रांनो, हा आहे मंदिराचा कळस. हे मेन मंदिर आहे. अशा प्रकारे मंदिराचा कळस आहे, तुम्ही बघू शकता. मधून तर आपल्याला काही दाखव झालं नाही, पण बाहेरचा परिसर बघा. अशी दर्शन लाईन आहे. चला आता भेटू आपण बाहेर. मित्रांनो आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि बाहेर आलेलो आहे. तर हे बघा, भविष्यात कुबेर भंडारीचं जे स्ट्रक्चर असेल ते त्यांनी थोडक्यात मांडलेलं आहे आणि त्यासाठी त्याचं जे प्रयत्न काम चालूच आहे. बघा, किती छान प्रकारे रचना केलेली आहे. आणि असं हे स्ट्रक्चर आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आवडलं का आणि तुम्ही कुबेर भंडारीला येतात का.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता इथे महाप्रसाद आहे आणि आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतो आहे. तर प्रसाद इतका टेस्टी आहे ना की मी दुसऱ्यांदा घेतला आहे. रोहित, कसा आहे प्रसाद?
तर मित्रांनो कुबेरचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. तर हे बघा आपली गाडी, आई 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 दवाई पडती आहे. तर दादा काहीतरी काढताय. दादा गरम होता आणि त्यांनी शर्ट काढून ठेवलेला आहे आणि मी खूप दमलो. दादा लॉक करून घ्या. मी खूप दमलेलो आहे, रात्री पण काही झोप झालेली नाही आहे. तर आता आम्ही एका झाडाखाली थांबलो आहे. मावशी
चाबी द्या ना तुम्ही.
माझ्याकडे आणि हा रोहित आणि बघा आम्ही चटई आणलेली आहे. तर आता आम्ही थोडा आराम करतो आणि मग पुढच्या प्रवासाला निघतो. तर चला मग. तर मित्रांनो असा आमचा थोडा वेळ आराम झाला आहे. किती वेळ? अर्धा तास. झोप तर काही लागली नाही, पण डोळे बंद केले, थोडं बरं वाटलं. आणि या बघा हे जास्त दमून गेलं, त्यांनी झोपूनच घेतलं. आई काय करते? आईने सगळे कपडे वाळत टाकून दिले होते. डेंजर काम आहे. रोहित कुठं?
रोहित झोपला.
गाडी रोहित कपडे नाही. काय करते आई? काय करते बाबा?
सण गोळा करून घेतला.
आईने तर शेण गोळा करून घेतलं इथूनच. ए, आई, आता ते काय करायचं शेण?
गारे गावरान गाय आहे, लय भारी गावरे.
गौऱ्या घेतले देवांना काय नैवेद्य दाखवायला,
आगारे द्यायला लागत आहे.
आगारे द्यायला. तर आता थोडा आराम झालाय. काय आता निघायची इच्छा होत नाही, पण ताणल्या बेकार लागली. इथल्या पाणी काय ताण जात नाही. आ नाही वाटत. तर आता निघतो आम्ही पुढे आणि आता उन्हाळीला भेटू आपण. तर चला तोपर्यंत. मित्रांनो सांगितल्याप्रमाणे आता आम्ही पोहोचलो आहे उन्हाई माता मंदिर उन्हाई इथे. बघा मंदिराचा प्रवेशद्वार. तर आता मध्ये जातोय आम्ही. इथे असं आहे की इथे गरम पाण्याचे कुंड आहे, तर इथे आंघोळ करण्याचे एक विशेष महत्त्व आहे. तर त्यासाठी आता मी इथे आंघोळीसाठी आलेलो आहे. तर चला तुम्हाला मंदिर वगैरे दाखवतो.
तर मित्रांनो हा मंदिराचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता मंदिर किती मोठं आहे, किती छान परिसर आहे. आणि चला आता आपण मध्ये जाऊया. मध्ये कॅमेरा अलाउड असेल तर मधला सर्व तुम्हाला दाखवतो, कारण की मागच्या वेळेस कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे कुबेरचं आपण दर्शन करू शकलो नाही आहे. तर चला, हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. तर चला आता मध्ये जाऊया. आणि हे बघा, हे मेन मंदिर आहे, तुम्ही बघू शकता देवीची किती छान मूर्ती आहे.
आपले सिंह महाराज बसलेले इथे. बघा किती छान मूर्ती आहे देवीची. या उनई माता. चला, आम्ही तर दर्शन घेतलंय, तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. तर मित्रांनो, उनई मातेचं दर्शन झालेलंच आहे आपलं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी जिथे जातो तिथे मला भेटूनच जाता. अरे हे बघा, नंदी महाराज किती छान बसलेले आहेत. आणि हे बघा शिवलिंग, किती छान शिवलिंग आणि किती मोठं शिवलिंग आहे, तुम्ही बघू शकता. हे शिवलिंग बघितल्यानंतर मन एकदम प्रसन्न होऊन गेलं. इतकं छान शिवलिंग आहे हे. किती मोठ्या प्रमाणात शिवलिंगाची साईज आहे ते पण तुम्ही बघू शकता. बऱ्याच ठिकाणी एवढे मोठे शिवलिंग आपल्याला बघायला भेटत नाही. तर चला, तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे आलो होतो आणि तुम्हाला बोललो होतो की इथे पाण्याचं खूप विशिष्ट महत्त्व आहे, कारण इथं उकळत्या पाण्याचे झरे राहतात आणि यामध्ये आंघोळ केल्याने माणूस निरोगी राहतो अशी इथली मानता आहे. तर त्यासाठी आम्ही आलो होतो, पण काही माझ्या नशिबात नव्हतं, त्याच्यामुळे काही माझी आंघोळ होऊ शकली नाही, कारण की इथे पाणी उन्हाळ्यामुळे पूर्ण पाणी आटलेलं आहे. तिथे एक ठिकाणी आणि अजून एक ठिकाणी गरम पाण्याचा झरा आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, या ठिकाणी पण गरम पाण्याचा झरा आहे, पण पुढच्या वेळेस नक्की आंघोळ करू. तर चला.
मित्रांनो, हा खड्डा बघताय तुम्ही. तर काल इथून जाताना या खड्ड्यात आमची गाडी आदळली, पुढचं टायर आदळलं होतं, तर व्हील कॅप पडली होती. तर असं जाता जाता आठवलं की इथेच कुठेतरी पडलेली असेल, तर गाडी रिवर्स घेतली आणि हे बघा इथे पडलेली आहे. आता ती आपल्याच गाडीची आहे ते बघू आपण, पण शक्यतो आपल्याच गाडीची आहे. ओके, आपल्याच गाडीची आहे, आपल्या गाडीची आहे, आपल्या गाडीची नाही वाटत आहे.
जाऊ दे, आपल्याला जायचं
अरे पण इथं आपल्याच गाडीच्या नाही व्हील कॅप तुटती आहे बघ, अजून कोणाची तरी व्हील कॅप पडलेली आहे बघ.
मग मॅच होईल वाटलं ते.
नाही नाही, मॅकवेल नाही रे, मॅकवेल पडत नाही रे, निघत नाही रे. खाली लय व्हील कॅप सापडते, ती आपल्या गाडीची नाही वाटत आहे मला. लावून तर बघ.
ये इकडून, ये ना इकडून.
50.
मोठी का? अरे बॅड लक, बॅड लक, आपल्या गाडीची नाही ती. नको रे, राहू दे ना, राहू दे ना, स्विफ्टला कामात येईल ना सरांच्या. तर काही उपयोग झाला नाही थांबून. मला वाटलं होतं आमच्याच गाडीची व्हील कॅप आहे, पण नाही आहे. जाऊ दे आता, नवीनच घेऊ. तर अशा प्रकारे आमचा प्रवास पण संपलेला आहे. म्हणजे अजून 80-90 किलोमीटर प्रवास आहे, तर तो प्रवास पण करतो आणि आपला व्हिडिओ संपवतो. बाय कर रोहित.